नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं न्यूज प्रभातच्या मराठी बातमीपत्रात. आजची बातमी आहे नागपूरच्या सावनेरवरून. सावनेर येथे 80 लाखाची संशयित रोकड पकडली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागताच राष्ट्रीय आयोगाच्या मार्गदर्शनात सर्वत्र नाकेबंदी व तपास यंत्रणा सक्रिय झाल्या असून प्रत्येक आंतरराष्ट्रीय चेकपोस्टवर निगराणी पथक SST वाहने तपास करीत असताना दोन चारचाकी वाहनांमध्ये एकूण 80 लाखाची रोकड मिळाल्याची घटना आज सावनेर येथे घडली. मिळालेल्या माहितीनुसार आज दिनांक 15 मार्च 2019 रोजी महाराष्ट्र मध्य प्रदेश RTO checkpost Sautpur येथे स्थित निगराणी पथक SST वाहने तपासणी करत असताना दुपारी 2:30च्या सुमारास MH 49 VB 08001 या चारचाकी वाहन क्रमांकाचा वाहनात 30 लक्ष रुपये आढळून आले. सदर वाहनाचे चालक पालास माहेश्वरी यांच्याकडून मालकाचे नाव राजेंद्र जिजामल सावल, वय 57 वर्षे, राहणार संसर, मध्य प्रदेश.
सर, थोडीशी माहिती पाहिजे की आपले जे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या सीमेवर काही 80 लाख रुपये सापडले.
तर दुसऱ्या घटनेत 3:30च्या दरम्यान वाहन क्रमांक MH 31 AG 6961 Honda City या वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनातून 50 लक्ष रुपये आढळून आले. सदर वाहनाचे मालक कैलास सुधा, राहणार बेर्डी, तालुका संसर, मध्य प्रदेश हे दोन्ही घटनेत एकूण 80 लाख रुपये ताब्यात घेऊन या रकमेची जप्ती करण्यात आलेली आहे. सदर रक्कम ही उपकोषागार कार्यालय सावनेर येथे जमा करण्यात आलेली असून अधिकारी संजय पवार यांनी सांगितले की सदर रक्कम ही कोणत्या कारणाने वाहनातून जात होती याची चौकशी करण्यात येत आहे. सावनेरहून आमचे प्रतिनिधी पियुष झुंझुवाडिया यांचा हा विशेष वृत्तांत.
त्या स्थिर तपासणी पथकाला SST टीमला आज दुपारी 3 वाजण्याच्या दरम्यान दोन वाहनामधून एका वाहनातून 30 लाख आणि दुसऱ्या वाहनातून 50 लाख असे रोख रक्कम मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात येताना त्या ठिकाणी आढळली. त्या वाहनांचे आणि त्यासोबत असलेले कागदपत्र तपासले असता ती आम्ही पुढील अधिक तपासणीसाठी निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ते आयकर विभागाचे अधिकारी नागपूर यांच्याकडे सुपूर्द केलेले आहेत.